कुंभमेळ्यात आज धर्मसंसदेचं आयोजन करण्यात आलंय. या धर्मसंसदेत 4 शंकराचार्य, 13 आखाड्यांचे प्रतिनिधी, विविध संप्रदायांचे पीठाधीश्वर, धर्माचार्य, प्रख्यात कथावाचकही सहभागी होणार आहेत. धर्मसंसदेत सनातन बोर्डाची स्थापना, श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिरावरील अतिक्रमण हटवून भव्य मंदिर उभारणी इत्यादीबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. धर्मसंसद देवकीनंदन ठाकूर यांच्या तंबूमध्ये होईल. तर कुंभमेळ्यात आज धर्मसंसदेचं आयोजन करण्यात आलंय आणि या धर्मसंसदेत 4 शंकराचार्य, 13 आखाड्यांचे प्रतिनिधी, त्याचबरोबर विविध संप्रदायांचे पीठाधीश्वर, त्यानंतर धर्माचार्य आणि प्रख्यात कथावाचकही या धर्मसंसदेत सहभागी होणार असल्याचं कळत आहे. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत. रामराजे सर, कुंभमेळ्यात आज धर्मसंसदेचं जे आयोजन करण्यात आलंय त्याबद्दल सविस्तर माहिती द्याल.
बिलकुल, ही धर्मसंसद आजच होणार आहे आणि आजच अमित शाह हे सुद्धा प्रयागराज इथे जाणार आहेत आणि धर्मसंसदेमध्ये अनेक जे साधू संत आहेत ते सहभागी घेणार आहेत. त्याचबरोबर शंकराचार्य सुद्धा, चारही शंकराचार्य हे सहभागी घेणार आहेत. त्याचबरोबर सर्वच आखाड्याचे प्रतिनिधी यामध्ये असतील, सर्व धर्माचार्य असतील, पीठाधीश्वर असतील आणि त्याचबरोबर प्रख्यात कथावाचक ही असणार आहेत. आणि उद्देश हाच आहे की सध्या हिंदू धर्माच्या संदर्भामध्ये ज्या ज्या समस्या आहेत, अडचणी आहेत त्यावर चर्चा करणं आणि त्यामुळे या धर्मसंसदेमध्ये आता राम मंदिराच्या नंतर श्रीकृष्ण जन्मभूमीच्या संदर्भामध्ये चर्चा केली जाणार आहे. तिथलं अतिक्रमण हटवण्याच्या संदर्भामध्ये यामध्ये चर्चा केली जाऊ शकते. त्याचबरोबर सनातन धर्माची स्थापना करण्यासंदर्भामध्ये चर्चा केली जाऊ शकते. त्याचबरोबर तिरुपती बालाजी मंदिरामधील जो प्रसादामध्ये भेसळ प्रकरण आहे ते सुद्धा चर्चेला येऊ शकतं आणि धर्माचार्यांच्या संसदेमध्ये आणखी काही जागा आरक्षित केल्या जाव्या या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा केली जाऊ शकते. एकंदरीतच संदर्भामध्ये धर्माच्या हक्काच्या रक्षण करण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी ही धर्म संसद आहे आणि आज महत्वाचे कोणते यामध्ये प्रस्ताव संमत होत आहेत ते पाहावं लागणार आहे.
धन्यवाद रामराजे, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.